उन्हाळा सुरू झाला की घामाचा त्रास सर्वांनाच होतो, पण काही लोकांना इतरांपेक्षा जास्त घाम येतो. त्यामुळे चिकटपणा, कपड्यांवर डाग आणि घामाचा वास यामुळे त्यांचा आत्मविश्वासही कमी होतो. तुम्हालाही हा त्रास होतोय का? मग चला जाणून घेऊया घाम का येतो आणि तो कसा कमी करता येईल. घाम येणं ही शरीराची नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपल्या त्वचेखाली असलेल्या स्वेदग्रंथी म्हणजे sweat ग्लँड्स घाम तयार करतात, जो शरीराचं तापमान नियंत्रित ठेवतो. पण काही कारणांमुळे काही लोकांना जास्त घाम येतो, जसे की शरीराचे तापमान वाढल्यामुळे, मानसिक तणाव, भीती किंवा टेन्शन असल्यामुळे, मसालेदार किंवा गरम पदार्थ खाल्ल्याने, जास्त वजन किंवा स्थूलता असेल तरी देखील जास्त घाम येऊ शकतो. आता यासाठी उपाय काय? तर योग्य कपडे घाला. घाम कमी करण्यासाठी कपड्यांची निवड खूप महत्त्वाची आहे. पॉलिस्टर आणि सिंथेटिक कपडे घाम शोषत नाहीत आणि त्यामुळे त्वचा अधिक चिकट बनते. यासाठी हलक्या रंगांचे सैलसर आणि सुती कपडे घाला. काळ्या आणि गडद रंगांचे कपडे शक्यतो टाळा. लूज फिटिंगचे कपडे घातल्याने हवेचा वारा शरीराला लागू शकतो. भरपूर पाणी प्या. शरीर हायड्रेटेड नसेल तर जास्त घाम येतो, कारण शरीर आतून थंड राहण्यासाठी जास्त घाम निर्माण करतं. याकरिता दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. नारळ पाणी, सूप, सरबत, ताक यांसारख्या हायड्रेटिंग ड्रिंक्सचा समावेश करा. चहा, कॉफी, कार्बोनेटेड आणि अल्कोहोलिक ड्रिंक्स टाळा, कारण हे डिहायड्रेशन वाढवतात. आहारावर लक्ष द्या. तुमच्या आहाराचा घामाशी थेट संबंध असतो. गरम आणि मसालेदार पदार्थ शरीराचं तापमान वाढवतात आणि त्यामुळे अधिक घाम येतो. त्यामुळे मसालेदार, तेलकट आणि गरम पदार्थ टाळा. आहारात काकडी, कलिंगड, दही, संत्री आणि नारळ पाणी यांचा समावेश करा. जेवण हलकं आणि पचायला सोपं असावं. दिवसातून 2 वेळा आंघोळ करा. स्वच्छता राखली नाही तर घामाचा वास आणि त्वचेसंबंधी समस्या वाढू शकतात. यासाठी दिवसातून किमान 2दा आंघोळ करा. अँटीबॅक्टेरियल साबण आणि थंड पाण्याचा वापर करा. उन्हाळ्यात प्रचंड घाम येतो, त्यामुळे काही जण डिओड्रंट वापरतात, पण ते चुकीचं आहे, कारण शरीराचा घाम रोखून धरल्याने पुरळाची समस्या उद्भवू शकते. या सोप्या टिप्स फॉलो करा आणि उन्हाळ्यात घामाचा त्रास दूर करा. तुम्हाला सर्वात उपयुक्त टिप कोणती वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती शेअर करायला विसरू नका.